नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. ahmadnagar शहरातील मार्केटयार्ड चौकात महानगरपालिकेच्या वतीनं उभारण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठीच्या चौथऱ्याच्या कामाचं भूमिपूजन तसंच सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी खासदार सुजय विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यासह इतर मान्यवर आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकांच्या संघर्षातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या उभारणीमुळे शहरवासियांचे अनेक वर्षांचे स्वप्न आज या निमित्तानं पूर्ण होत आहे. पुतळ्याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत अखंडितपणे पोहोचणार आहेत. पुतळ्याचे काम येत्या काही महिन्यात पूर्ण करण्यात येणार आहे. शहरात अनेक छोट्या बुद्धविहाराची उभारणी करण्यात आली असून एक भव्य दिव्य बुद्धविहार उभारण्याची मागणी आमदार संग्राम जगताप यांनी आयोजित कार्यक्रमाप्रसंगी बोलताना क्रीडा मंत्र्यांकडे केली आहे.
भूमिपूजन प्रसंगी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित असणारे या राज्याचे क्रीडा व युवक कल्याण व मत्स्य बंधारे मंत्री आदरणीय नामदार संजयजी बनसोडे साहेब, कार्यक्रमाच्या निमित्तानं जे मागाशी आपल्याला कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन गेले अशा आपल्या नगर दक्षिणेचे खासदार डॉक्टर विखे पाटील साहेब.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.